दिदे, हा ते जावं कुठे आहेत का?
काय हो पप्पा? आहेत तिकडे शेडकड.
कुठं काय करते बघतो त्यांच्याकडे आता.
हो, काय झालं काय की हो?
काय करणार इथं?
काय करणार म्हणजे थांबलोय, बोला
हा काय थांबला?
काय झालं?
शेड इकलं काय?
हा ऐकलं आता मला कोंबड्या आणायच्या नाहीत ना, मग रिकाम
हा मग काय तुमचं आहे काय शेड? मला काय विचारलं नाही.
तुम्हाला काय विचारायचं?
हा आहे कोणचा माय घाले तू देऊन दे बरं इथं कोण शेड घ्यायला बघतो त्याची.
बांधलंय म्या, केलंय म्या, झालाय सौदा झालाय.
काय सौदा झाला? तुम्ही तुमचा बघा सौदा, रान माझं सगळं माझं.
रान तुमचं आहे पण ही शेड माझं आहे ना,
शेड काय शेड असलं तरी माझंच आहे ते बी.
अहो पण ते शेड बांधायला कोंबड्या घ्यायला पप्पांनी पन्नास हजार रुपये दिले होते, त्यांचे रिटर्न बी केले नाही तर.
त्यांना दिलं नाही का पस्तीस हजार?
काय दिलंच मला, काय नाही दिलं नाही आणि घेतलं नाही. मी ऐकून दिला नाही, कोण येतो माझं ते बघतो त्याची.
बघू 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 तसलं तटीला म्हणलं बघू मग.
हो तुला हा चटीनच बघू.
हा बघू बघू बघू.
तुम्हाला राहायचं असलं नीट राहायचं.
नाही
उगत दुखत आहे डोळ्यात ऑपरेशन झालंय म्हणून पप्पा गप बसलेत.
हा त्यामुळे उगाच शांत बसतो मी.
नाही नाही मला आता कोंबड्या आणायच्यात नाहीत ना आपल्याला.
नाही आणलं तर मला काय करायचं? माझं मला शेड राहू द्या. तुमचे काय पैसे फिरतील माझ्याकडे ते देऊन टाकेन मी.
द्या एक लाख पाच हजार रुपये द्या
एवढे कशाला?
काय ते पहिलेच पन्नास मी दिले.
मग पावणे दोन लाखाचं तर पावणे दोन लाखाचं शेड आहे.
कायच जा तिकडं, कुणाला शिकवायला धंदे हे असले.
हा माझ्या हिशोबाने पावणे दोन लाख रुपये लागले.
नाही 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 हे जमून देणार नाही मी, इकून बी देणार नाही. आणि कोण येतं ते येऊन दे.
ओ बघू बरं मग बघू कसं होतं. हा बघू वा हा वा रे वा, बघू ना.
हा बघू बघू बघू, तुम्हीच नाही घ्या माझं ज्ञान नाही. मी बी लय पक्का त्यातला वाघ आहे. हा बघू
द्या कोंबड्या आणायला पन्नास हजार रुपये.
काय कोंबड्या नाही पन्नास द्यायचे. पहिलेच पन्नास नाही तर आता पन्नास देऊ काय तुम्हाला आता?
मग आता तुम्ही द्यायला बी गेला पैसे कोंबड्याला बी, तुम्हाला सगळंच कसं म्हणू
हो दे ना बे. हा येऊ दे येऊ द्या, कोण गिरायक येतंय मी बघतो त्याला. कुणाला ऐकलंय कुणाला ऐकलंय ते बी सांग.
सांग ना मग पैसे द्यायला कोंबड्याला.
कुणाला ऐकलंय दिले
कोंबड्या आणतो
काय मला नाही हो माहिती, फोनवर बोलत. अहो एक डोळा आंधळा झालाय तरी बी तुमचे कारनामेच बंद नाहीत. एका एकीचे धंदे तुमच्या रक्तामध्ये नुसते.
ए मी घेतली, मी इसर घेतला पंचवीस हजार रुपये इसर घेतलाय.
कशाचा इसार घेतलाय? वापस द्या मग तो इसार. कुठं न्याल?
खर्चीला बिन ते राहतात काय
कुठं खर्चला तुम्ही एक डोळा घेऊन? हे असले नुकसानी केलं ना दोन्ही डोळे जाते ना तुमचे. नीट राहा जरा.
जाऊन दे, गेले गेले.
देवाने हे असले पप्पाला बुडवले म्हणूनच एक डोळा घालविलाय.
बरं तुम्ही सारखा बाजूला ते आता यायला ते कापून न्यायचं शेड
कोण? ये मी इथंच आहे ना. कोणचा कापून येतो ते बघतो त्याचं.
तुमच्या तुमच्या डोळ्यासमोरच न्यायचं, त्याला काय चोरी काय?
हो मी मी आहे ना इथं. चोर आहे का चोर आहे का मालक आहे कोण सांगतो आम्ही मग.
नाही तर पन्नास हजार द्या, मी माझं हे आणतो. पन्नास हजार द्या ना मग कोंबड्या आणतो.
कायच मला नाही द्यायचे बी नाही आणि घ्यायचे बी नाही.
हे असलं कसलं का
हो माझं तळच आहे.
कसले त्यांना लागत आहे शिळी बिळी बांधायला.
हो
मग आम्ही फुकट हमला केला काय मग आम्ही?
फुकट आम्हाला म्हणलं का इकलं नाही एक लॉट
मग एक लॉट इकला तर काय असं काय लाख रुपयाला काय लॉटचे?
मग झाले ना लाख रुपये.
अहो तुम्ही इकडे येत नाही अजिबात.
हा, अजिबात तुम्हीच यायचं नाही इकडं, तुम्हीच निघा.
चला चला तुम्ही निघा ना तिकडे, निघा तुम्ही.
कोण येतं ते बघतो त्याची.
अरे माझं डोकं हलायचं त्यांना सांगायला.
हो सांगा काय सांगायचं.
आणि तुम्हाला काय आता एवढ्या गरमी त्या शेड मध्ये राहायचंय काय?
मी इथं राहीन आता.
राहीन माझं इकीन, मी कापीन, काही बी करीन. मी असा आडवा पत्रा कापणार आहे थोड्या वेळाने.
कसा कापतात बघतो ना मी.
हो, असे आडवे सरास सरास आडवे कपडे पत्रे कापणार आहे.
हो हो हो
अजिबात इकडे यायचं नाही तुम्ही आता. तुम्ही तिकडं पलीकडं पलीकडं पंचवीस फुटाच्या पलीकडं थांबा, तिकडं अजिबात यायचं नाही.
अहो बिघडलात का डोक्यावर?
मला त्यांना सांग मराठी समजून नाही तर माझा राग लय बेकार आहे.
डोक्यावर परिणाम, अहो डोक्यावर परिणाम झालाय काय तुमच्या?
हं? हो ना. बघायचं का कुठे ते कुठे?
ते तिकडे येतं
हं? त्यांना सांग तिकडं थांबायचं, इकडे यायचं नाही म्हणून.
त्यांचं रान आहे, त्यांचं घर आहे, तुमचा काय संबंध आहे? इकडे यायचं नाही काय इकडे यायचं नाही.
या आंब्याच्या इकडे यायचं नाही.
कसं यायचं नाही बघतो मी.
हा,
हो, मला असे दम देणार लय बघितलेत मी.
इकडे यायचं ना आंब्याच्या इकडं.
तुम्ही दम द्यायला लागले नाही, असे एकाहून एकच मला दम द्यायला लागले, बघतो मी.
हो, आता यायला की माणसंही काय घ्यायला बघू. तुमच्या डोळ्यासमोर कापून येतो हे.
हो हो.
बघू काय होतंय ते आज. आज तर बघूच काय होतंय. हं? हं? बघू आज, बघू आज.
बघू ना काय होते, बघू बघू बघू.